नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बऱ्याचशा सी फूडच्या रेसिपी बघितल्या आणि आज बघणार आहोत, तुम्ही ओळखलंच असाल ही कुठली रेसिपी आहे, तर रेफ्याच्या वड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. आगरी समाजामध्ये रेफ्याच्या वड्या आवडीने खाल्ल्या जातात आणि आवडीने बनवल्या देखील जातात. ही बनवायची एक साधी सोपी अशी पद्धत आहे आणि ती सगळ्यांनाच माहीत नसते. ती पद्धत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. खूपच सोपी आहे. तर रेफा तुम्हाला माहीत आहे का? माहीत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. आमच्याकडे रेफा म्हणतात, काही ठिकाणी याला कोलीम देखील म्हटलं जातं. पण याच्या वड्या आहेत त्या खूप चविष्ट होतात आणि तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतात. तर हा रेफा पकडण्यासाठी गावातल्या बायका खाडीच्या किनारी जातात. पातळ फडक्याच्या सहाय्याने हा रेफा पकडला जातो. तर रेफा म्हणजे काय असतं, तर कोळंबीची छोटी छोटी पिल्लं असतात. हा जो रेफा पकडत असताना रेफ्याच्या सोबत काही कचरा येतो आणि तो कचरा आपल्याला साफ करायचा असतो. काही मोठ्या आकाराचा कचरा येतो तो तिथेच काढला जातो आणि हा जो रेफा आहे तो त्या खाडीच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आणला जातो. मार्केटमध्ये तो वाट्यांवर विकला जातो. छोटे छोटे वाटे असतात आणि तो वाट्यांवर विकला जातो. मात्र मार्केटमध्ये विकायला आणल्यानंतर त्यावर लोकांची खूप झुंबड असते, कारण आगरी समाजामध्ये हा खूप आवडीने खाल्ला जातो. खूप चविष्ट आणि रुचकर असा लागणारी ही सी फूड रेसिपी आहे. बघू शकताय याच्यात जी काळी काळी थोडीशी घाण दिसते ती आपल्याला काढायची आहे. आणि हा म्हणजे जी समुद्राकिनारी झाडं असतात किंवा खाडीच्या किनारी जी झाडं असतात त्यांची पानं पाण्यामध्ये पडल्यानंतर कुजतात आणि त्यांचा हा कचरा तयार होतो आणि हा या रेफ्यामध्ये पकडत असताना मिक्स होतो. कधी कधी ह्यामध्ये प्लास्टिकचे तुकडे, धागे, दोरे हे सुद्धा असतात, तर कधी शंख शिंपले सुद्धा येतात आणि ते जर मिळाले तर ते सुद्धा तुम्ही काढायचे. आता तुम्हाला मी दाखवते, बघा इथे एक शिंपलं आहे. आता हे शिंपलं जर तुम्ही नीट निवडलं नाहीत किंवा साफ केलं नाहीत तर ते तुमच्या वडीमध्ये जाऊ शकतं आणि वडी तुम्ही खात असताना तुमच्या दाताखाली येऊन ते कचकचू शकतं. तर त्यासाठी रेफा चांगला स्वच्छ करून घ्यावा. त्यामध्ये कधी कधी छोटी कोळंबीसुद्धा असू शकते किंवा छोटे छोटे माशाचे पिल्लूसुद्धा असू शकतात. जर कोळंबी असेल तर तिचं डोकं काढून तुम्ही ती घेऊ शकता किंवा तुम्हाला नसेल घ्यायची तर तुम्ही नाही घेतली तरीसुद्धा चालेल. छोटे छोटे जे मासे असतात त्यांची जी डोकी असतात ती जर वडीमध्ये राहिली तर मग ते कचकचतं, म्हणून ते छोटे मासे असतात त्यांचे डोके काढून घेतलेत किंवा ते मासे काढून टाकलेत तरीसुद्धा चालेल. तर मैत्रिणींनो, कधी कधी या रेफ्यामध्ये पाखरंसुद्धा असतात, पाखरंसुद्धा तुम्हाला काढायची असतात. या रेफ्यामध्ये मला ती काही पाखरं दिसत नाही आहेत, म्हणजे हा रेफा चांगला आहे. तर रेफा अशा प्रकारे साफ झालेला आहे. जे जे काही आपल्याला दिसलं आहे ते आपण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया.
आता पाणी बरं का एकदाच घालायचं आहे, ह्यामध्ये सारखं पाणी घालून 3-4 वेळा धुवायचं नाही, तर एकाच पाण्यामध्ये धुवायचे आहेत. आता तुम्ही बघू शकताय पाणी घातल्यानंतर ह्यामध्ये कोळंबी तरंगली. आता हिचं डोकं आणि शेपूट काढून आपण तिला घेतली तरीसुद्धा चालेल, तुम्हाला नाही घ्यायची असेल तर तुम्ही काढून टाकली तरीसुद्धा चालेल. आता जो काही कचरा असेल तो या पाण्यावर तरंगून येईल आणि मग तो आपल्याला साफ करायचा आहे. तर अशा प्रकारे कोळीम साफ होतं आणि कोळीम सारखं सारखं पाण्यामध्ये धुवू नये, एका पाण्यामध्येच धुवावं, कारण सारखं सारखं धुतल्याने त्याच्यातले जे काही सत्व असतात ते निघून जातात, म्हणजे त्याची चव कमी होऊन जाते, म्हणून ते एकदाच पाण्यामध्ये धुवावं. आता
चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि हे पाणी आता आपण गाळून घ्यायचं आहे. तर गाळण्यासाठी इथं तुम्ही गाळणीचा वापर करू शकता. तुमच्याकडे नायलॉनची जी पाणी गाळण्याची गाळणी असते तिच्याने सुद्धा हा कोलीम गाळून घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे ते नसेल, पीठ चाळायची चाळण असेल तर तिच्यात सुद्धा तुम्ही हे कोलीम गाळून घेऊ शकता. तर मी आता इथं गाळण्यासाठी माझ्याकडे एक छोटी चाळण आहे, तिचा नेहमी वापर करते. ही मी पिठासाठी वापरत नाही, तर ही कोलीम धुण्यासाठीच वापरते. खूप बारीक अशी जाळी हवे त्याला, कारण कोलीम हा खूप बारीक असतो. तर हा मी बॉल ठेवणार आहे आणि बॉलमध्ये ही चाळण ठेवणार आहे. बॉलमध्ये चाळण बसणारी असावी आणि थोडं थोडं हे कोलीम आहे ते यामध्ये मी घालणार आहे. आता तुम्ही बघू शकता तरी सुद्धा इथे मला काळं थोडंसं काहीतरी दिसलंय, हे सुद्धा मी काढून टाकलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला चांगलं गाळून घ्यायचं आहे. गाळण्यासाठी पाणी स्तब्धच ठेवायचं आहे, बिलकुल त्यामध्ये चमचा वगैरे घालायचा नाही, कारण हे कोलीम असं हे खूप नाजूक असतं आणि सारखं हाताळल्याने ते फुटू शकतं, त्याच्यातले सत्व निघून जातात, त्याच्यातला अंश कमी होतो आणि मग तुम्ही ज्या वड्या बनवणार आहेत त्यांना चव कमी लागते. म्हणून कोळीम जास्त पाण्यामध्ये धुवू नये. हे कोलीम एकाच पाण्यामध्ये धुवायचं आणि ते पण तुम्हाला धुवावंसं वाटतं म्हणून धुवायचं आहे. ॲक्च्युली जेव्हा कोलीम पकडणाऱ्या ज्या बाया असतात किंवा ज्या आज्या असतात त्या कोलीम पकडून स्वच्छ खाऱ्या पाण्यामध्ये धुवून आणतात, समुद्राच्या पाण्यामध्ये किंवा खाडीच्या पाण्यामध्ये. त्याला पुन्हा घरी धुवायची गरज नसते आणि बिना धुवून आपण ते खाऊ शकत नाही. तर ते धुताना मात्र एकाच पाण्यात धुवायचं अशा माझ्या सासूबाई सांगतात. तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याच्यातला अंश आणि त्याची चव कमी होते. तर हे मी आता गाळायला ठेवलेलं आहे. एक छोटा चमचा त्यामध्ये फिरवणार आहे, त्याच्यातून पाणी निघालेलं आहे. एक भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आता गाळून घेतलेला कोलीम आहे तो घालायचा आहे. आता हा कोलीम स्वच्छ करून घेतलेला आहे. पुन्हा एकदा याच्यावर हात फिरवायचा आहे, कुठे काही घाण दिसते का बघूया आणि असेल तर ती काढून घ्यायची आहे.
अशा प्रकारे पूर्ण क्लीन झालेला आहे. तुम्हाला कुठे घाण दिसत असेल तर ती काढायची आहे. तर मैत्रिणींनो बघा, कोलीम चांगलं साफ झालेलं आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर कोलमाच्या वड्यांसाठी आपण इथे कांदा चिरून ठेवलेला आहे. इथे एक कांदा घेतलेला आहे आणि तो बारीक चिरलेला आहे. तुम्हाला जितका बारीक चिरता येईल तितका तो चिरून घालायचा आहे. एक छोटासा टॅमॅटो आहे, तो सुद्धा मी बारीक कट केलेला आहे. इथे मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे. पुन्हा त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालत आहे. तर आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. आलं लसणामध्ये मी एक मिरची घेतली होती. इथे मी 1 चमचा लाल तिखट घालत आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं थोडंसं हिंग, चवीपुरतं मीठ, ज्याच्या त्याच्या चवीप्रमाणे घालायचं आहे. थोडंसं कोकमाचं आगळ, तुम्हाला किती आंबट आवडतं त्यावर डिपेंड आहे. थोडंसं कोकमाचं आगळ आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, काही ठिकाणी यामध्ये बेसनचं पीठ, तांदळाचं पीठ किंवा अंड्याचा बळक बाइंडिंगसाठी वापरला जातो, पण तुम्हाला जर ओरिजिनल चव खायची असेल तर मात्र यामध्ये कुठल्याही प्रकारचं पीठ घालू नये. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे 5 मिनिटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे सर्व मसाले आहेत ते त्या कोलमामध्ये चांगले मुरतील. गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि गॅस हाय फ्लेमवर आहे. आता त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण यामध्ये वड्या सोडूया. वडी थोडीशी जाड ठेवायची आहे, कारण इथे आपण बाइंडिंगसाठी कुठल्याही प्रकारचं पीठ वापरलेलं नाहीये. तर सर्व वड्या घालून घेऊया. मैत्रिणींनो, या वड्या भाकरीसोबत खूप छान लागतात. विशेष करून तांदळाची भाकरी असेल तर खूपच अप्रतिम. आगरी लोकांच्या घराघरामध्ये बनणारा हा पदार्थ आहे. काही ठिकाणी ह्या वड्या न बनवता डायरेक्ट कढईमध्ये परतून घेतला जातो, तर काही ठिकाणी याच्या वड्या बनवतात, काही ठिकाणी त्यामध्ये बेसन, तांदळाचं पीठ किंवा अंड घालून त्या केल्या जातात. आज आपण मात्र कुठल्याही प्रकारचं पीठ न घालता ह्या केलेल्या आहेत. खूपच चविष्ट आणि खूपच रुचकर असणाऱ्या या वड्या आहेत.
गॅस आता आपण कमी करूया. मी आता गॅस मीडियम आचेवर करत आहे आणि ह्या वड्या आपल्याला 5 मिनिटं फ्राय करून घ्यायच्या आहेत. ह्या वड्या तळण्यासाठी थोडं तेल जास्त लागतं. तर 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्या वड्या पलटून घेऊया. हळुवारपणे पलटायच्या आहेत. तुम्ही बघू शकताय खूप छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. ह्या वड्यांना बाइंडिंग करण्यासाठी आपण कुठलंही पीठ घातलेलं नाहीये, त्याच्यामुळे त्या पलटत असताना हळुवारपणे पलटायच्या, कारण खूप डेलिकेटेड आहेत. ह्या वड्या खूप सॉफ्ट आणि नाजूक होतात. यांचा सुगंध खूप छान येतो. ह्या बनत असताना नक्कीच आजूबाजूला त्याचा सुगंध पसरतो आणि घरामध्ये तर विचारूच नका, त्या कधी होतायत आणि कधी खाल्ल्या जातात. घरातली माणसं 2-3 वेळा तरी किचनमध्ये फेरफटका मारतात. बरं का मैत्रिणींनो, ह्या तुम्ही नुसत्या सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात आणि भाकरी असेल तर काही मजा औरच आहे. तर आता मी पुन्हा गॅस मीडियम फ्लेमवर करत आहे आणि पुन्हा यांना खालच्या बाजूने आपण 5 मिनिटं फ्राय करून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. वड्या खालच्या बाजूने फ्राय झाल्यात का बघून घेऊया. खूप छान फ्राय झालेले आहेत. पलटताना मात्र त्या हळूवारपणे पलटायचे आहेत. ह्या वड्या खूप सॉफ्ट असतात. तर मैत्रिणींनो, गॅस बंद करून घेते. तर तुम्ही बघू शकताय आपल्या कोलमाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. तर करून बघा ही रेसिपी आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच आगरी पद्धतीच्या रेसिपींमध्ये. धन्यवाद.